नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
भोर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची सत्तरवी वार्षिक सभा दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी अभिजीत मंगल कार्यालय भोर येथे संपन्न झाली. माननीय आमदार संग्रामदादा थोपटे यांनी संस्थेस भेट दिली. संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेऊन कामाचे कौतुक केले व सर्व संचालकास मार्गदर्शन केले. आमदार संग्रामदादा थोपटे यांनी संस्थेच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे सांगितले आहे. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते. वार्षिक सभेचे प्रास्ताविक करताना संस्थेचे सभापती श्री संपतराव मळेकर यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा दिला आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. सभेनिमित्त उपस्थित मान्यवर भोर पंचायत समितीचे माजी सभापती संतोषजी घोरपडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना भोर तालुक्याची शिक्षक पतसंस्था जिल्ह्यासह राज्यात नावाजली गेल्याने आदर्शवत शिक्षक पतसंस्था आदर्श होत असल्याचे मत व्यक्त केले. शिक्षक पतसंस्था एकजुटीने आणि पारदर्शक पद्धतीने कामकाज करत असून संस्थेस आमचे कायम सहकार्य राहील असे माननीय जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल आवाळे यांनी मत व्यक्त केले. माजी पंचायत समिती सदस्य सुवर्णाताई मळेकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या माध्यमातून गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देण्यात आलेल्या पुरस्कार्थींचा संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच इयत्ता बारावी व दहावीच्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी आणि शिक्षकांचे अभिनंदन करून पुढील यशासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये चांगदेव मसूरकर, पंडित गोळे, सुदामजी ओंबळे, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सुनील लेकावळे, उपाध्यक्ष संदीप सावंत, माननीय सभापती बापू जेधे, अशोक शिळीमकर, दत्ता कंक, भीमराव शिंदे, केंद्रप्रमुख सखाराम बलकवडे, अप्पा सावंत, आर्किटेक्ट ओंकार मळेकर, अनुदास खुटवड, विकास खुटवड, संदीप दानवले, अंजना वाडकर, महिला आघाडी अध्यक्ष संगीता बोरगे, प्रभावती कोठावळे, महिला अध्यक्ष तृप्ती पांगारे, विजय थोपटे, नेताजी कंक, संजय वाल्हेकर, वसंत साळुंके, एम डी दत्ता पांगारे, रामदास साळवे, विजय बिरहमणे, वैधानिक लेखापरीक्षक राहुल शिंदे, लक्ष्मण दामगुडे, अमोल निगडे, हनुमान सापते, राजेंद्र चव्हाण, अशोक चव्हाण, सविता तनपुरे, सुवर्णा कापरे, विजय कारभळ, शालन खुटवड, दिलीप चिकणे, गणपत दानवले, आनंदा बांदल, हनुमंत दुरकर, शिवाजी जाधव, एकनाथ अवचरे, प्रदीप बदक, हनुमंत चव्हाण, जयंत जाधव, आनंदा गोसावी, राजेंद्र जेधे, त्याचबरोबर आजी माजी संचालक मंडळ उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहाने पार पडला. आभार उपसभापती राजेंद्र चव्हाण यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठलजी दानवले यांनी केले होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.